आता आम्ही निघालेलो आहे अर arnavच्या अबॅकसच्या कॉम्पिटिशनसाठी. arnavकडून तयारी तर भरपूर करून घेतलेली आहे. आज आम्ही एक्सायटेड पण आहे खूप आणि थोडं नर्वसनेस पण आहे. आणि आजचा दिवस आमच्यासाठी खूप चांगला जाणार आहे. कॉ कॉम्पिटिशनसाठी arnavला बेस्ट लक. पेपर चांगला लिही आणि वेळेत पूर्ण कर, कारण वेळ कमी असते खूप. आता थोड्याच वेळात आपण व्हेन्यूवरती पोचतो आहे कॉम्पिटिशनच्या. चला आपण पण जाऊया त्यांच्यासोबत. आणि एक्झामचं शूटिंग तिथे घेता आलेलं नाही, त्यामुळं काय आम्ही शूटिंग घेतलेलं नाही आहे तिथलं. पोचलेलो आहे आपण इथं आणि एक्झाम झालेली आहे, त्याचा पेपर झालेला आहे, वेळेत त्यानं पूर्ण केलेला आहे, सगळे प्रश्न सोडवलेले आहेत. आणि आता आम्ही परत निघालेलो आहे. थोडे आमची कामं आहेत ती करायची आहेत, पण त्या अगोदर पहिल्यांदा नाश्ता करून घेऊ. मग आम्ही नाश्ता करायला गेलो आणि प्राईज डिस्ट्रीब्युशनमध्ये तुम्ही बघतच आहात की arnavला प्राईज मिळालेला आहे. खूप दिवसांनी आमच्या आयुष्यात हा क्षण आलेला आहे. काही कारणास्तव थोडा झालं होतं काहीतरी, त्यामुळे मग नंबर येत नव्हता.
खाली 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 लवकर येते, काही जणांची प्रॉब्लेम.
आणि यावेळेस त्याचा नंबर आला, तो खूप खुश झाला.
आवाजाकडे लक्ष द्या.
आणि हे आहे त्यांचं प्राईज डिस्ट्रीब्युशनची एवढी लहान लहान मुलांना ट्रॉफी मिळालेली होती.
खाली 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 खाली
खूप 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 छान वाटलं.
खाली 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 खाली. तसंच थांबायचं, कोणी आणणार नाही.
आता milkshake करायला दुधाचा साध्या एक वाटी साखर, ह्याला आपण ग्राइंड करून घेऊ.
पाहिजे ना?
हम्म.
हां,
लागतंय बघ.
तेच की
लागतंय बघ. हां.
एवढी बारीक साखर झाली पाहिजे,
एकदम बारीक करायचे.
एकदम बारीक.
झालं ना.
हां, थोडीशी.
आता पाच ते सहा थेंब इसेन्स, व्हॅनिला इसेन्स,
एकतीस तारखेपर्यंत चॅलेंज दिलेली असते भाऊंनी, रोज एक व्हिडिओ अपलोड करायचा.
हां. करा की मग. काय तर करायला पाहिजे.
पाच सहा.
ब्लॉग आणि ते दोन्ही मिक्स करून टाका म्हणजे.
आता आपण ह्याच्यात दूध टाकणार आहोत. आता तुम्ही बघू शकता ह्याच्यात अर्धा लिटर दूध मी टाकत आहे. आता दूध टाकलं की ह्याच्यात असा एक दगड राहतो, त्याला आपण रवीने फोडून घेऊ.
आता आपण ह्याला फोडू या दगडाला. छान बारीक झाले. आता आपण ह्याला कापू. आता आपण ह्याच्यात हे टाकूया. आता आपण हे त्याच्यात टाकल्यावर ह्याच्या आत जरासं असं राहतं, म्हणून आपण ह्याच्यात थोडं पाणी टाकायचं, जरासं असं हलवून टाकायचं. मग नंतर ह्याला परत आपण मिक्स करून घेऊ. तुम्ही बघू शकता किती छान झालेला आहे. आता आपण ह्याला सर्व करूया. आता मी ह्याच्यात पोअर करत आहे. With straw. तुम्हाला वाटत असेल की ही साई आहे, पण हा ह्याच्यावरचा फेस आहे.